नमस्कार. भाषणाची भीती कशी घालवावी या संदर्भातले याच्या पूर्वी सुद्धा काही व्हिडिओ बनवले, पण हा व्हिडिओ मुद्दाम भाषणाची भीती कशी घालवावी याच्या संदर्भातला. पहा, पहिली भीती माणसाला नंबर एक माणूस भीत असेल कशाला, तर तो मरणाला. म्हणजे प्रत्येक माणसाला मृत्यूची भीती आहे, मरणाची भीती आहे. ही सगळ्यात मोठी भीती आहे, मरणाची भीती. मग मरणाच्या भीतीनंतर दोन नंबरला जर कुठली भीती असेल तर ती भीती आहे भाषणाची. हो, भाषणाची भीती ही मृत्यूच्या भीतीनंतर तीच भीती आहे जी प्रचंड वाटते. जसं मरणाची भीती वाटते तसं भाषणाची तेवढी भीती वाटते. म्हणजे बऱ्याच वेळेला भीतीपोटी गर्भगळीत होणं, हात थरथरणं, लटलटणं, छातीचे ठोके प्रचंड वाढणं, हे सगळं भीतीपोटी होतं. असे काही लोक पाहिले मी की काहीही करण्यासाठी भीती वाटत नाही, पण भाषण करण्यासाठी भीती वाटते. भांडण करण्यासाठी वाटत नाही, काहीही करण्यासाठी वाटत नाही, पण भाषण करताना मात्र भीती वाटते. असे बरेच लोक आहेत. मग ही भीती घालवावी कशी? तर भीती घालवण्यासाठी तुम्ही कितीही जुने पुस्तकं वाचले, किती वाचन केलं, किती अभ्यास केला तरी भीती नाही जाणार. भीती घालवण्यासाठी भाषणाची भीती वाटते ना, भाषणच करा. हो, भाषणाची भीती वाटते ना, भाषणच करा. ते पुन्हा पुन्हा करा. पूर्णपणे भीती कमी होईपर्यंत करत राहा, करत राहा आणि भाषण करत राहा. पुन्हा पुन्हा केल्यानं भाषणाची भीती कमी होईल. काही लोक भाषणाची भीती घालवण्यासाठी वेगवेगळे अनोखे प्रकार करतायत. कोणी काचावून चालतंय, कोणी जाळात चालतंय, कोणी पान खातंय, वेगवेगळे प्रकार ते करतायत. पण हे करून भाषणाची भीती कधीही जात नसते. भाषणाची भीती घालवायची असेल तर पुन्हा पुन्हा भाषण करावं लागेल. मग भाषणाची भीती घालवायची आहे, पुन्हा पुन्हा भाषण करायचं आहे, तर ते तुमचं भाषण परफेक्ट तयारीनिशी असलं पाहिजे. प्रचंड भाषणाची तयारी असली पाहिजे. आणि तयारी शिवाय केलेलं भाषण आणि तयारी सहित केलेलं भाषण यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वासाचा बदल तुम्हाला दिसून येईल. म्हणजे आत्मविश्वास सहित केलेलं भाषण ते तयारीचं भाषण असतं, आणि ज्या भाषणामध्ये आत्मविश्वास दिसत नाहीये ते तयारी विरहित केलेलं भाषण असतं. तर तयारी शिवाय भाषण करू नका. भाषण मनात बऱ्याच वेळा करा, मग ते रणात करा, पुन्हा पुन्हा करा. ज्या गोष्टीची भीती वाटते तीच गोष्ट जर पुन्हा पुन्हा केली तर त्या गोष्टीची भीती कमी होते. मग फक्त भाषणच नाही तर भाषणाशिवाय अनेक गोष्टी आहेत.
ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटत असते ती गोष्ट पुन्हा पुन्हा करायची असते, मग त्या गोष्टीची भीती कमी होते. भाषणाचंही तसंच आहे, तुम्ही पुन्हा पुन्हा भाषण करा, आपोआप भाषणाची भीती कमी कमी होत जाईल. भेटूया नवीन अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.